हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सुखदसंकेत ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आहे संकष्टी आणि इथे मी करत आहे जेवणाची तयारी. तर तुम्हाला मी परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असाल की छानपैकी कुळदाना मी भिजत ठेवले होते मोड आणण्यासाठी. तर इथे बघू शकता, मस्तपैकी असे लांबलचक मोड आलेले आहेत आणि मी ते चांगले 3-4 शिट्या काढून उकडून घेतलेत. तर आज मी बनवणार आहे कुळदाची उसळ. तर इथे डाळ माझी झालेली आहे, मोदकही झालेले आहेत, इथे बघू शकता. तर आता भाजीची तयारी. पानावरती देवाच्या निवेदाच्या पानावरती ही भाजी मी घालणार नाही आहे, कारण यामध्ये आता कांदा लसूण वगैरे सगळं जाणार आहे. कारण ह्या भाजीत मी कांदा, आलं लसूण पेस्ट, कांदा ऑलरेडी इथं परततोय. तर देवाच्या निवेदाच्या पानावर फक्त डाळ, भात, मोदक आणि किंचित साजूक तूप घालणार आहे. तर चला मग आपण पटापट आपली ही उसळ करून घेऊया, कारण टिफिन असल्यामुळे त्यांना ह्या भाज्या मला द्याव्याच लागतात आणि कराव्या पण लागतात. तर चला मग आपण पटापट ह्याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. कांदा आपला छान भाजलेला आहे. तर आता यात मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा हळद आणि 2 चमचे लाल तिखट घातलेलं आहे. ते छानपैकी परतून घेऊया. आता आपले छान मसाले परतून झालेत. आता यामध्ये आपण हे कोळीत घालूया. तर आता हे बघा, इथे छानपैकी कुळदाला मी मस्तपैकी फोडणीत मिक्स करते. वास इतका सुंदर येतोय. मला सर्दी झालेली असून पण मस्त मसाल्याचा ठसक्याचा वास माझ्या नाकात गेलेला आहे. तुम्हाला बोलण्यावरनं कळतच असेल. तर इथे छानपैकी आपले कोळीत शिजले गेलेले आहेत. आता यामध्ये मी घालते गरम मसाला आणि वाटण, कारण जास्त एक उकळी आली की गॅस बंद करणार वाटण टाकल्यानंतर, कारण कसं आहे आपले कुळीत शिजलेले आहे, फक्त वाटण घालून एक 5 मिनटं परतून झालं तोपर्यंत एक उकळी येईल आपल्याला. वाटण टाकल्यावर एक उकळी घेऊन आपण हे गॅस काढून टाकूया. तर इथे बघू शकता माझं वाटण टाकून मी आता उकळी काढण्यासाठी ठेवलं होतं, तर छान उकळी आलेली आहे. गॅस थोडा बारीक करते. आपली कुळदाची उसळ भाजी तयार आहे. तर यावरती सर्विंगच्या वेळेस मी कोथिंबीर टाकेन, कारण आता जर टाकली तर ती काळी पडेल, म्हणून सर्विंगच्या वेळी ह्यामध्ये कोथिंबीर टाकते. तर रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मंडळी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.